माझे नाव आराध्या मयुरेश पानसे. मी पनवेल, जिल्हा रायगड इथे रा इथे राहते राहते. अहिल्याबाईंच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त मी आज स्मरणीय अहिल्याबाईंचे बालपण आणि शिक्षण एक दूरदृष्टी नेता घडवणारी वाटचाल ह्यावरती निबंध ह्यावरती भाषण देणार आहे. रणरागिणी तू पुण्यश्लोकी, जपलास वारसा शिवरायांचा, उतरून रणांगणी दाखविली शत्रूस ताकद तुझ्या निश्चयाचा. न्यायदानाची पुरस्कर्ती तू, राग तुला अन्यायाचा, अहिल्यादेवी तू अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा. मराठ्यांच्या इतिहासामध्ये अनेक पराक्रमी योद्धा होऊन गेले, पण त्यामधील अहिल्याबाई होळकर यांचे नाव अनेकांच्या तोंडावर आहे. अहिल्याबाई होळकर यांना पुण्यश्लोक असेही म्हणतात. एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी या गावात माणकोजी शिंदे व सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबामध्ये एका कन्येचा जन्म झाला. याच कन्येचे नाव अहिल्या अहिल्या असे ठेवण्यात आले. त्या काळी स्त्री शिक्षण फारसे परिचित नसतानाही त्यांच्या वडिलांनी त्यांना लिहायला व वाचायला शिकवले लिहायला व वाचायला शिकवले. वयाच्या आठव्या वर्षी शूरवीर पराक्रमी मल्हारराव यांचेच पुत्र खंडेराव यांच्याशी त्यांचा विवाह झाला. मल्हारराव म्हणजे पराक्रम, मल्हारराव म्हणजे विश्वास, मल्हारराव म्हणजे अहिल्याबाईंच्या पाठीवरती कौतुकाची थाप. मल्हाररावांनी आपल्या आठ वर्षीय सुनेला युद्ध कसे करायचे, तलवार कशी चालवायची तलवार कशी चालवायची, रणांगणामध्ये जेव्हा युद्ध होते तेव्हा निधड्या छातीने कसे लढायचे हे शिकवले हे शिकवले. त्यांचे पती देखील शूरवीर त्यांचे पती देखील शूरवीर पराक्रमी योद्धा होते. कुंभेरीच्या लढाईमध्ये लढाईमध्ये त्यांना वीरमरण आले. पतीचे निधन झाल्यानंतर स्त्रीला सती जाण्याची प्रथा त्या काळी होती, पण मल्हाररावांच्या सांगण्यावरून अहिल्याबाई सती गेल्या नाहीत. सती जाण्याची अनिष्ट परंपरा अहिल्याबाईंनी लाथाडण्याचे काम केले लाथाडण्याचे काम केले. जर जर जास्त संकट कुठल्या राज्यावर आले असेल ते म्हणजे होळकरांच्या राज्यावर. होळकरांनी हे राज्य कोणाची गुलामगिरी करून नाही तर तर तलवारीच्या पातीवर व तलवारीच्या पातीवर आणि गनिमाच्या जोरावरती हे सर्व साम्राज्य त्यांनी उभे केले होते. जर सर्वात जास्त संकट कुठल्या राज्यकर्त्यांवर आले असतील ते म्हणजे अहिल्याबाईंच्या राज्यावरती. त्यांच्या हयातीत नवरा, मुलगा, सासरा, जावई ह्या सर्वांचे निधन झाले होते. राज्यकारभार बघण्यासाठी कोणी पुरुषच उरला नाही. अशा वेळी एकट्या अहिल्याबाईंनी एकट्या अहिल्याबाईंनी स्वतः राज्यकारभार बघण्याचा निर्णय घेतला. ह्याच संधीचा फायदा घेत राघोबा पेशवे आपली पन्नास हजारची फौज घेऊन अहिल्याबाईंच्या राज्यावर च उठून आला. पण अहिल्याबाईंची दूरदृष्टी बघा ना, त्यांनी आपल्याच राज्यातील महिलांना युद्ध कसे करायचे व इतर युद्धकला शिकवल्या.
व इतर युद्धकला व इतर युद्धकला युद्धकला शिकवल्या. पण फक्त पण फक्त तलवार हातात घेऊन चालत नाही, तर त्यासाठी बुद्धिकौशल्यही असावे लागते. म्हणूनच अहिल्याबाईंनी म्हणूनच अहिल्याबाईंनी राघोबा पेशव्यांना पत्र पाठवले की की मी एकटी आहे, अबला आहे असं समजू नकोस. जेव्हा मी रणांगणामध्ये जेव्हा मी रणांगणामध्ये हातात तलवार आणि पाठीवर ढाला घेऊन येईल तेव्हा तुम्हाला खूप जड जाईल. पण जर मी हरले तर मला कोणीही काहीच बोलणार नाही, परंतु जर तुम्ही हरला तर तुम्हाला सारे जग नावे ठेवेल की तुम्ही एका महिलेकडून हरलात हरलात. राघोबा पेशव्यांनी माघार पत्करली माघार पत्करली. शत्रू रणात पराभूत करण्याआधी मनात पराभूत करायचा असतो. श रणात पराभूत झालेला शत्रू कधी रणात उभा राहू शकत नाही, हे मानसशास्त्र त्यांना अवगत होते. हा होता इतिहास अहिल्याबाईंचा. हा होता इतिहास अहिल्याबाईंचा विश्वासाचा. हा होता इतिहास अहिल्याबाईंचा पराक्रमाचा. आणि हे <clears throat> आणि हेच तेजस्वी रत्न इस इस हेच तेजस्वी रत्न तेराशे पंच्याण्णवमध्ये अनंतात विलीन झाले. शेवटी एवढेच सांगावेसे वाट वाटते, पुरुष जातीचा बडगा छेदून केली तुम्ही समाजसेवा, पुरुष जातीचा बडगा छेदून केली तुम्ही समाजसेवा, भुकेल्या पोटी घास देऊन तृप्त केले तहानल्या जीवा. जात धर्म विसरून केला मानवसेवेचा मार्ग नवा, जात धर्म विसरून केलात मानवसेवेचा मार्ग नवा. अहिल्यादेवी आपल्या कार्याचा निरंतर तेवत राहील दिवा, राहील दिवा. Thank you.